आणि भविष्यामध्ये निशाने पाकिस्तान हा त्यांचा जो सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे तोही अमित शहाने त्यांच्या मुलाला दिला पाहिजे. पूर्ण उद्ध्वस्त आहे. मराठवाडा असेल, अहिल्यानगरचा मोठा भाग आहे, जळगावातला काही भाग आहे, खूप ठिकाणी हा पाऊस सुरू आहे. कोकणात पाऊस सुरू झाला आहे जोरात. पूर्ण नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं. काय तुमच्याकडे शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी काय योजना आहे? एक दौरा केला चार तासाचा गंबूट घालून परत आलात तुम्ही. कुठे आहेत तुमचे मंत्री? कुठे आहेत पालकमंत्री? त्या त्या भागाचे कुठे आहेत? हा, धाराशिवचे पालकमंत्री एकदा गेले दोन टेम्पो घेऊन, आपले फोटो लावून, आता कुठे आहे? दुष्काळग्रस्त जे पूरग्रस्त जे जिल्हे आहेत, ज्याला तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा आपण म्हणतो, त्या पालकमंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्यात तिथे ठाण मांडून बसलं पाहिजे हो. पालकमंत्री जागा सोडतायत कसे? मुंबईला काय करतायत पालकमंत्री? कशा करताय नेमके पालकमंत्री? अशा मंत्र्यांना बडतर्फ केलं पाहिजे. हा सामाजिक राजकीय गुन्हा आहे, अमानुष आहे. काय करताय मुंबईत आपण? अहो दांडिया नंतर करावं, पुढल्या वर्षी दांडियाला नाचतायत, आपापल्या भागातल्या दांड्यांच्या मध्ये जाऊन बसले आहे त्या गरब्याला. काय तुमचा संबंध आहे? शेतकऱ्यांचं काय करताय तुम्ही? अरे सोडा हो, मदत केली. तुमचं काम आहे जिल्ह्यात जाऊन बसणं. मदत काय दाखवा मला मदत. शेत आम्ही शेतकऱ्यांच्या संपर्कात आहोत, आम्ही सगळे. काय मदत केली दाखवा ना, काय मदत पोचली तुमची दाखवा ना. काय आम्हाला सांगताय आम्ही तुम्ही काय केली? अरे सरकार तुमचं आहे ना भोसडीजानो, सरकार कोणाचं आहे? आमचं आहे का? तुम्ही आम्हाला का प्रश्न विचारताय? हरामखोर लोक आहे ते, आम्हाला प्रश्न विचारताय. सत्ता कोणाची आहे? सरकार कोणाचं आहे? तिजोरी कोणाच्या हातामध्ये आहे? जनता शिव्या घालते यांना, म्हणून माझ्या तोंडातून शिवी आली. निर्लज्जपणाचा कळस आहे सरकार म्हणजे. आता उद्या अमित शहा येणार आहेत, आज नरेंद्र मोदी येणार आहेत, त्यांच्या मागे लटांबर धावत जाणार. अशा परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदींनी इकडे यावं आणि सगळे यंत्रणा विस्कळीत करावी हे प्रधानमंत्र्यांना कळत नाही. प्रधानमंत्र्यांनी मराठवाडा दौरा करावा ना, भले हेलिकॉप्टरमधून करावा पण करावा. अमित शहानी हेलिकॉप्टरचा दौरा करावा पण करावा. चित्र पहा काय आहे ते आज. लोकांचा आक्रोश आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या कॅबिनेटला याची लाज वाटली पाहिजे. आम्ही ठीक आहे, मी माझ्या आमच्याविषयी बोलतो की भारत पाकिस्तान सामना जर पी व्ही आरमध्ये दाखवला जात असेल आणि त्याला देवेंद्र फडणवीस संरक्षण देत असतील तर सोनम वांगचुकला जे देशद्रोही आपण ठरवलेलं आहे का पाकिस्तानशी त्याचे संबंध लावले, या अख्ख्या कॅबिनेटला तुरुंगात टाकलं पाहिजे देशद्रोहाच्या आरोपावर.
आणि ह्या पी व्ही आरवाल्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. कोण आहे पी व्ही आरवाले? तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताय, तुम्ही काय करताय? सरकार कोणाचं आहे? पडदा जाळावा. माय नेम is खानच्या वेळेला आम्ही पडदे जाळले, अजून आमच्या लोकांवरती खटले सुरू आहेत. बरोबर आहे. पी व्ही आरला जर भारत पाकिस्तान सामना दाखवला जाणार असेल तर तो पाहायला जाणारे जे प्रेक्षक आहेत त्यांचं डी एन ए चेक करावा लागेल. आमचं लक्ष आहे आमच्या कार्यकर्त्यांचं. आत्ताच मी मनसेच्या काही नेत्यांचं सुद्धा मी भूमिका पाहिली, सगळ्यांनी निषेध व्यक्त केला आहे. पण काही देशद्रोही कोडगे आपल्यामध्ये असतात आणि कॅबिनेट जर असेल एखादं सरकार, एखादं सरकार जर देशद्रोह्यांना पाठिंबा देत असेल तिथे संघर्ष मोठा होतो. जनता बघणार नाहीये. आतापर्यंत भारत पाकिस्तानचा एकही सामना जनतेनं बघितलेला नाही, बहिष्कार आहे सांगतो मी. आज तर कोणीच बघणार नाही. पण P V R P V R ज्या पद्धतीनं हा नालायकपणा करताय याला भारतीय जनता पक्षाचा आणि मिंदे गटाचा सपोर्ट आहे. काय करतोय बाळासाहेब ठाकरेंचं नाव लावताना हे मिंदे गटवाले? भूमिका स्पष्ट करा, बोला आमचा विरोध आहे म्हणून. काय हे एकनाथ शिंदे जाऊन पी व्ही आर मध्ये भारत पाकिस्तान मॅच पाहणार आहेत? सांगा काय नरेंद्र मोदी मुंबईला येत आहेत त्यांच्यासाठी ती मॅच लावली आहे. नवाज शरीफ कडे केक खायला जाणारे हे लोक आहेत. आणि सध्याचे पंतप्रधान शाहबाज शरीफ याने युनायटेड नेशनच्या असेंब्लीमध्ये सांगितलं परवा की भारत आमचं शत्रू राष्ट्र आहे, अशा शत्रू राष्ट्राबरोबर आम्ही क्रिकेट खेळतो आहे. त्याची लाज छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्याबरोबर फोटो छापणाऱ्या, पोस्टर लावणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांना वाटली पाहिजे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या. या भाजपवाल्यांना लाज वाटली पाहिजे की हरामखोरी करताना. आणि एकनाथ शिंदे आणि त्याच्या पक्षाच्या गटाच्या लोकांना जी अमित शहाची बेनामी कंपनी आहे त्यांना तर त्यापेक्षा जास्त लाज वाटली पाहिजे बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावताना. बघा, आतापर्यंतच्या दोन्ही मॅचला साधारण दीड ते दोन लाख कोटीचा सट्टा खेळला गेला. भारत पाकिस्तान मॅचवर सट्टा जास्त खेळला जातो. आज जर अंतिम सामना आहे असं तुम्ही म्हणता, मला माहीत नाही, तर हा सट्टा पाच लाख कोटीच्या वर जातो. आणि हे सट्टेबाज सगळ्यात जास्त गुजरातमधले असतात. मराठी लोक सट्टा खेळत नाही, आपण सट्टा खेळत नाही, राष्ट्रद्रोहावर सट्टा अजिबात आपण खेळणार नाही. त्याच्यामुळे हा सगळा पैसा गुजरात आणि त्यातले किमान लाख ते सव्वा लाख कोटी पाकिस्तानच्या सट्टेबाजांना जातात, म्हणजे आमच्या विरोधामध्ये. हे यांचं राष्ट्रप्रेम. बघा, खरं म्हणजे पाकिस्तानी क्रिकेट बोर्डानं त्यांचा गौरव केला पाहिजे, त्याचा आणि त्याच्या वडिलांचा.
चांगली कामगिरी उत्तम.
एम सी एवाले जर करत असेल ना, त्यांनी त्याच्याआधी पाकिस्तानचा झेंडा फडकवावा, मग तिरंगा उतरवावा.
जय शहा आणि त्याचा वडिलांचा गौरव पाकिस्तानी क्रिकेट कंट्रोल बोर्डाने केला पाहिजे आणि भविष्यामध्ये निशाने पाकिस्तान हा त्यांचा जो सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे तोही अमित शहाने त्यांच्या मुलाला दिला पाहिजे. बघा, दसरा मेळाव्यासंदर्भात शिवसेना पक्षप्रमुखांनी आणि आम्ही सगळ्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. काल रात्री आम्ही सर्व जिल्हा प्रमुखांशी चर्चा केली. रात्री आम्ही ऑनलाईन बैठक घेतली. सगळ्यांचा उत्साह आहे, सगळे मुंबईला येणार हजारो लाखोच्या संख्येनं. पाऊस, वादळ, वारा किती संकट असलं तरी शिवाजी <clears throat> पार्कात शिवतीर्थावर मेळावा होणार. आम्ही असं म्हणतो, मराठवाड्यातला राज्यातल्या शेतकरी दहा दिवसापासून पाण्यात आणि चिखलात आहे. आम्ही दोन तास चिखलात राहिलो तर काय झालं? दोन अडीच तास आम्ही चिखलात थांबलो, आम्ही चिखलामध्ये आमचा कार्यक्रम केला तर काय बिघडलं? आम्हाला इथं यातना कळू द्या ना.